सर्वांचे स्वप्न असणारी वास्तु होत असल्याचा आनंद, आदिती तटकरे यांचे प्रतिपादन. सर्वांचे स्वप्न असणारी ज्येष्ठ नागरिक भवनाची वास्तू इथे होत असल्याचा आनंद आहे. जवळपास 70 लाख रुपये या वास्तूसाठी आपण उपलब्ध करून घेतले आहेत. या इमारतीसाठी एजन्सी निश्चित झाली असून वर्क ऑर्डरही झाल्याने कामाला आता विलंब होण्याचे कारण नाही, असे मत महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी श्रीवर्धन येथे बोलताना केले. श्रीवर्धन येथे नगर परिषद शाळा नंबर 2च्या आवारात उभे राहत असलेल्या ज्येष्ठ नागरिक भवनाच्या भूमिपूजनानंतर उपस्थित ज्येष्ठ नागरिकांसमोर आदिती तटकरे बोलत होत्या. विशेष वैशिष्ट्यपूर्ण अनुदान योजनेतून या भवनासाठी एकूण 70,97,000 रुपये निधी मंजूर झाला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी या इमारतीमध्ये कोणकोणत्या सुविधा उपलब्ध असतील याची माहिती त्यांनी दिली.
अनेक वर्षांपासून या समितीमध्ये, या संघामध्ये कार्यरत असणारी सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत. त्याचबरोबर आमचे माजी नगरसेवक, नगरसेविका, पक्षाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार, आम्हाला आमच्या सगळ्यांसाठीच हा एक अतिशय आनंदाचा दिवस आहे की आज आपल्या सर्वांचं स्वप्न असणारी ही वास्तू त्या निमित्ताने आपण निर्मित करू शकतो. जवळपास 70 लाख इतका निधी गुरुजी आपण ह्या वास्तूसाठी उपलब्ध करून घेतलेला आहे आणि लवकरच त्याचं काम, याचा उल्लेख मगाशी आपणही या ठिकाणी केलात की ठेकेदारही निश्चित झालेले आहेत, त्याच्यामुळे वर्क ऑर्डरही झालेली आहे. त्यामुळे कामाला विलंब होण्याचं तसं काही कारण नाही. आपण फक्त जी शालेय विद्यार्थी तिथं आहेत त्यांना शिफ्ट करून त्यांचं वर्गखोली चालू करून आपण त्या भवनाचं काम सुरू करत आहोत.
या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष जितेंद्र सतनाग, दर्शन विचारे, मुख्याधिकारी विराज लबडे, राजसी मुरकर, प्रविता माने, अनंत गुरव आणि मान्यवर उपस्थित होते. Anand Joshi, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.